पुरंदर पुरंदर तालुक्यामध्ये आता काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची युती झालेली आहे आणि बऱ्याच दिवसांनी पुरंदर आलेलं आहे. एकंदरीत इथल्या वातावरणाबद्दल किंवा याच्याबद्दल तुम्हाला काय सांगतात थोडक्यात?
मी आपण जागतिक लेवलची जी सायकल स्पर्धा घेतलेली आहे त्या स्पर्धेचा झेंडा दाखवण्याच्या करता इथनं सुरुवात होती, शेवट आजचा बारामतीला आहे, त्याकरता खरं तर आलेलो होतो. ते झाल्यानंतर इथं जवळ पार्टीचं कार्यालय होतं, त्याच्यामुळं पार्टीच्या कार्यालयामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना भेटावं, कारण आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये ज्या बारा जिल्हा परिषदा आणि त्याच्या अंडर येणाऱ्या तालुका पंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यात आज छाननीचा दिवस होता. आज साधारण छाननी झाल्यानंतर आपल्याला कळेल की कुणी कुणी फॉर्म भरलेले आणि मग विड्रॉल दोन दिवस चालेल आणि त्याच्यानंतर अंतिम चित्र स्पष्ट होईल. पण एक गोष्ट खरी आहे की स्थानिक स्वराज्य स्थानिक निवडणुका ज्या असतात, लोकल बॉडी ज्याला आपण म्हणतो, त्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही यावेळेस ती जिल्ह्यातल्याच लोकांना अधिकार दिलेले होते की तुम्हाला काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा, आणि त्या पद्धतीनं इथं जिल्ह्यातलेच प्रमुख आमचे जे मान्यवर आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी ठरवून साधारण दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकत्रपणे निवडणुका म्हणजे एकत्र बसून उमेदवार ठरवायचं ठरलेलं होतं. त्याला अपवाद मात्र आंबेगाव तालुका राहिला. आंबेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर कोल्हे अमोल खासदार आहेत, त्यांनी प्रयत्न केला, मी प्रयत्न केला, पण आम्हाला तिथं काही म्हणावं असं यश आलं नाही. पण बाकीच्या बहुतेक सगळ्या तालुक्यामध्ये, आता उदाहरण घ्यायचं म्हणलं तर पुरंदर तालुक्यामध्ये देखील आम्ही सगळे एकत्र बसून मग त्याच्यामध्ये जालिंदरभाऊ कामठे असतील, संभाजीराव कुंजीर असतील, दिगंबर दुर्गाडे असतील, माणिकराव झेंडे असतील, विजयराव कोलते असतील, उत्तम धुमाळ असेल किंवा असे अनेक मान्यवर, सुदामाप्पा इंगळे असतील, असे दोन्ही बाजूच्या सन्माननीय सहकारी एकत्र बसले आणि त्याच्यात संभाजीराव झेंडे असतील, अशा सगळ्यांनी बसून त्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. थोडं बहुत हे होतं, ज्यांना मिळत नाही ते नाराज होतात, परंतु ती नाराजी कशा पद्धतीनं शांत करता येईल, त्यांना समजून सांगता येईल, हाही प्रयत्न आमच्या सगळ्यांच्याकडनं होईल. आणि इथं मात्र तुतारी आणि घड्याळ असं एकत्रपणे निवडणुकीला जात आहेत, पण सगळ्यांनी चिन्ह मात्र घड्याळच घेतलंय माझ्या माहितीप्रमाणे. आणि बाकी काही मग काँग्रेसचे आहेत, काही भाजपचे आहेत, काही शिवसेनेचे आहेत, काही दोन्ही शिवसेनेचे, म्हणजे काही शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे, काही उद्धवजींच्या उबाठाचे असे आहेत. आता ह्याच्यातून मागच्या नऊ वर्षापूर्वी तर आम्हाला इतकं काही यश आलेलं नव्हतं. वास्तविक तेव्हा जिल्ह्याने आम्हाला साथ दिली, पण इथं मात्र आम्हाला अपयश आलं. आमच्या चारी झेडपी आणि आठी तालुका पंचायत येऊ शकलेल्या नव्हत्या. आता मात्र आम्ही त्यातल्या त्यात तरुण उमेदवार काढण्याचा प्रयत्न केला आहे. वयस्कर उमेदवार आपणहून म्हणाले की आम्हाला आता नकोय, आता नवीनलाच संधी द्या. तुम्ही महिला बघितल्या तरी त्या आमच्या नव्या आहेत आणि पुरुष मंडळी बघितली उमेदवार तरी त्याच्यातल्या त्यातल्या त्यात उत्तमराव धुमाळ आमच्या पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष हे थोडेसे त्यांच्या तुलनात्मक तसं हे म्हणता येणार नाही, वय त्यांचं ह्या सगळ्यांचं थोडं वय अधिक आहे, बाकीचे तर सगळे एकदम तरुण आहे. आणि ह्यांना ह्यांच्या सगळ्यांच्या ताब्यामध्ये आपले जिल्हा परिषदेचे आणि तालुका पंचायत यांनी द्यावी. मी माझ्या परीनं जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य करेनच. आमचं सगळ्यांचं लक्ष आहेच. महायुती सरकारमध्ये आम्ही काम करतोय. सुदैवाने मीच इथला पालकमंत्री पण आहे, जिल्हा उपा उपमुख्यमंत्री पण आहे. या पद्धतीनं आम्ही नीरा कोळविहिरे गट जिल्हा परिषदेचे चार गट आहेत, त्याच्यात प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे एक तरुण एकदम म्हणजे कुमारीच आहे पण डॉक्टर आहे, हिला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आणि आम्ही उमेदवारी देताना जो गट ज्या कामाकरता आरक्षित आहे म्हणजे ओबीसी तर ओबीसी मधलाच घटक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बेलसर माळशिरसमधनं गौरव विजय कोलत्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. वीर भिवंडीमध्ये युवकांचे अध्यक्ष पुष्कराज संजय जाधव यांना आम्ही उमेदवारी तिथं दिलेली आहे. आणि दिवे गराडे गटातनं रुपालीताई अमोल झेंडे यांना आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि पंचायत समितीमध्ये निरा गणातनं मोनिकाताई स्वप्नील कांबळे, कोळविहिरे गणातनं स्मिता संतोष निगडेंना, माळशिरस गणातनं अजिंक्य रामदास कड, बेलसर गणातनं निलेश कृष्णा जगताप, वीर गणातनं उत्तम धुमाळ, भिवडी गणातनं अनुजाताई पोमण, दिवे गणातनं तालुका पंचायतीला अमित झेंडे आणि गराडे गटातनं गणातनं अर्चनाताई कटके. असे एक झालंय. आमच्यात काही इच्छुकांची संख्या जास्त होती आणि काय झालंय, नऊ वर्षांनी निवडणुका आल्यामुळं बऱ्याच जणांना थांबायची तयारी नव्हती. त्याच्यामुळं काही जणांना समजून सांगायला सर्वच राजकीय पक्ष यशस्वी झाले, पण काही जणांनी अजिबात ऐकलं नाही. इथं नाही मिळत का, मग चला इकडं, मग चला तिकडं, असं करून बरेच जण म्हणजे इथं पाच पक्ष मला वाटतं उभे आहेत या जिल्हा तालुक्यामध्ये काही गटात. आता जनतेने ठरवायचं, आम्ही आमची भूमिका मांडू. पाच वर्षात जिल्हा परिषद ज्यावेळेस आमच्या ताब्यामध्ये होती, आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. याही वेळेस शिक्षण, आरोग्य, स्वच्छता आणि तिथले रस्ते, पाणी ह्या सगळ्या गोष्टीला आमचा अग्रक्रम राहणार आहे आणि तशा पद्धतीनं आमचं नियोजन राहील.
आणि राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून पण मला ह्या सगळ्या कामामध्ये केंद्रातली मदत, राज्यातली मदत, जिल्हा वार्षिक योजनेतली मदत, जिथून जिथून मदत करता येईल, सी एस आरमधनं मदत. आज आता तुम्ही स्पर्धा बघितल्या, स्पर्धेला खर्च तसा मोठा आहे, परंतु सी एस आरमधनं अनेकांनी स्पॉन्सरशिप दिली आणि चांगला प्रतिसाद सासवडकरांनी दाखवला, पुरंदरवासियांनी दाखवला. जिल्ह्यामध्ये देखील आजचा चौथा दिवस होता, अतिशय चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. उद्या शेवटचा दिवस.
पुणे जिल्हा परिषद अनेक वर्ष दादा तुमच्या नेतृत्वाखाली काम करते, पण सातत्यानं पुरंदरमध्ये मात्र आपल्याला अपयश आलंय. यावेळेस तुम्ही नवीन काय घोषणा करणार आहात, मतदारांना काय आवाहन करणार आहात?
यावेळेस आम्ही नवे चेहरे दिलेले आहेत. आम्ही हेच आव्हान करणार की जे आम्ही इतर तालुक्यामध्ये करून दाखवलंय, पुरंदरमध्ये देखील आता विमानतळ होऊ पाहतोय. पालखी मार्गाच्या निमित्तानं रस्ते मोठे आपण कर केलेले आहेत. काही ठिकाणी फ्लायओव्हरची कामं चाललेली आहेत, काही ठिकाणी सबवेची कामं चाललेली आहेत, आपल्या इथनं रेल्वे पण गेलेली आहे. अशा सगळ्या गोष्टी आता साधारण सकारात्मक ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं घडतायत. आणि खरं तर सगळीकडं शेतीचा पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्नच असतो. त्याच्यावर गुंजवणीचं बंद पाईपलाईनचं पाणी हे जे काही आपल्याला लवकरात लवकर आलं पाहिजे, त्याच्याबद्दल आम्ही सगळेजण पाठपुरावा करतोय. महायुतीचं सरकार त्याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करतंय.
तुम्ही गुंजवणीचा पाण्याचा विषय काढला, पण तुमच्याच सहकारी पक्षाकडून सातत्याने आरोप होतो की तुम्ही गुंजवणीचं पाणी अडवलं किंवा देत नाही, कामाला विलंब होतो. तर तुम्ही आता मग तुमच्या सहकार्याकडून जाहीर आरोप होतो, विजय शिवतारेंच्या आरोप सातत्याने आरोप केला जातो.
मी कशाला अडवतोय? कोण कोण नाही, कोण अहो कोण सहकारी मला सांगा ना, कोणी अडवलं?
आता तुमच्या पक्षातले विजय शिवतारेंच्याकडून सातत्याने आरोप होतो की गुंजवणीच्या पाण्याला तुमचा विरोध आहे म्हणून.
अहो कुणी विरोध कुठं विरोध कुठल्या याला माझं एक स्टेटमेंट दाखव ना, कुठल्या याला विरोध केला? गुंजवणीचं पुनर्वसन ह्या सगळ्या गोष्टी करायला, गॉर्जफिलिंग करायला आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्याच्यामध्ये एक आहे, गुंजवणी धरण ज्या तालुक्यात आहे त्या राजगड तालुक्यातल्या लोकांचं म्हणणं की आम्हाला पण उपसा सिंचन योजनेने ठराविक लेवलला पाणी द्या, आम्ही आमच्या जमिनी दिलेल्या आहेत, तर आमची ज्या राहिलेल्या जमिनी आहेत तिथं पाणी द्या. आणि सरकारचं धोरणच असतं, जिथं डॅम होतो त्या डॅमला सहा टक्के पाणी डॅमच्या बॅकवॉटरच्या लोकांना राखीव ठेवलं जातं आणि चौऱ्याण्णव टक्के पाणी खालच्या लोकांना पिण्याकरता आणि शेतीकरता, इंडस्ट्री करता, ह्या सगळ्या गोष्टी करता दिलं जातं. उलट आता आपला विमानतळ झाल्यावर इथं आय टीच्या बद्दल आम्ही जास्तीत मेट्रो आमचा इथपर्यंत आणायचा प्रयत्न आहे. तुम्ही बघितलं दिवे घाटामध्ये कामं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चाललेली आहे आणि बोपदेव घाटाचं पण काम आत्ताच्या काळामध्ये या स्पर्धेच्या निमित्तानं अतिशय दर्जेदार केलेलं आहे. आपला बराचसा भाग हे पी एम आर डी एमध्ये येतो, त्याच्यावर पी एम आर डी एचा पण निधी कसा माझ्या पुरंदर तालुक्याला मिळेल, म्हणजे पी एम आर डी एमध्ये येणारे पुरंदर तालुका, दौंड तालुका, हवेली तालुका, तिकडं खेड राजगुरुनगर तालुका, इकडं मुळशी तालुका, मावळचा काही भाग, मावळ तालुका, राजगड तालुका अशा सगळ्याच भागात तो भाग येतो. त्याच्यामुळं आपला पूर्वीच्या काळात आपल्या पी एम आर डीला उत्पन्न कमी होतं, आता बऱ्यापैकी उत्पन्न आहे. त्याच्यामुळे ते मिळालेल्या पैशातून त्या भागाचा विकास हा पण नीट झाला पाहिजे अशा पद्धतीचा मुख्यमंत्र्यांचा आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा प्रयत्न असतो. त्याच्यामुळं आपण म्हणताय त्याच्यात तथ्य नाही, कुणी काही बोललं असेल मला त्याबद्दलचं माहिती नाही, परंतु मी प्रत्येक भागातली धरणं झाली पाहिजेत. धरणं होत असताना ज्यांच्या जमीन जुमला गावं घरं दारं जातात त्यांनाही त्याच्यातनं काही मिळालं पाहिजे आणि तिथं त्यांनी घरदारं जमीन जुमला गावं शेती वाडी पिढ्यानपिढ्याची धरणामध्ये दिल्यावर खालच्याही लोकांना पाणी मिळालं पाहिजे असा समन्वय साधायचा असतो. धन्यवाद.